हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज ना तुमच्याशी मी माझी देवपूजा, सकाळची देवपूजा मी कशी करते ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि बघा, मी इकडे बागेतले ना अशी ताजी ताजी अशी स्वस्तिक आणि जास्वंदीची अशी फ्रेश अशी फुलं मी तोडून आणलेली आहे. आणि आता मी देवपूजा करायला घेतलं. आणि कसं कॅमेरा ना मी एका हाताने मोबाईल पकडते आणि म्हणून मला देवपूजा करताना शूट करताना थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं, म्हणून मी एका हाताने बघा असं शूट केलेलं आहे. आणि इकडे सगळे मी बघा कालची देवपूजा केलेली अशी फुलं वगैरे होते ना, मी ते सगळे काढून वगैरे घेतले. देवपूजा करताना खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि मी जास्त ना असं देवपूजा डायरेक्ट ना देवपूजा केलेलंच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आज म्हटलं ना देवपूजा केल्यापासूनही घासून वगैरे देवाची पूजा वगैरे कसं करतात ते मी सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मी सगळे बघा देव वगैरे सगळे एका प्लेट म्हणजे देवाच्या थाळीमध्ये घेतले. आणि नंतर मग मी थोडंसं पितांबरी वगैरे किंवा लिंबू साखरने वगैरे ना सगळं असे देवं घासून घेते, म्हणजे जेणेकरून ना त्या देवाच्या साईडला असं म्हणजे कोपऱ्यामध्ये ते असं कचरा वगैरे म्हणजे म्हणा असं पितांबरीचं ते घाण बसलं असतं, मी परत नंतर ना ते ब्रशच्या साहाय्याने सगळं काढून घेते. आणि अगोदर थोडंसं बघा मी पितांबरी आणि हाताने असं सगळं घासून वगैरे स्वच्छता त्याला घासून घेते, म्हणजे जेणेकरून ना 2 दिवसाआड म्हणजे असं पितांबरी किंवा एक दिवसाआड मी पितांबरी वापरते किंवा एकदा लिंबू आणि साखर याच्याने घासते, म्हणजे जेणेकरून आपले देवही एकदम चकाकतील. आणि 2 ते तांबे पण आहेत, मी ते तांबे पण मी घासून घेणार आहे. भरपूर देव म्हणजे देवाची मूर्ती आहेत बरं का. जिथं आई जातात ना देवाला तिथं एक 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 अशा मूर्त्या आणतात आणि ते भरपूरच अशा मूर्त्या होतात. आणि मी सगळे असे देव म्हणजे उभारून घासायला खूप वेळ लागतो, म्हणून मी ना बसूनच मी देवपूजा म्हणजे देव सगळे घासून घेतले. आणि देव घासल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं बरं का. एक 2 दिवस असं खूप छान वाटतं बरं का. देव असं घासल्यामुळे एकदम असं प्रसन्न प्रसन्न वाटत असतं आणि देवपूजा केल्यावरही आपल्या घरात प्रसन्न वाटतं आणि वातावरण एकदम आणि सकाळचं ना खूप छान वाटतं बरं का. आणि मी सकाळची देवपूजा वगैरे केल्यानंतर मी सगळा स्वयंपाक वगैरे नंतर बनवते. आणि अगोदर कसं झाडून सडा रांगोळी, मग नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग पहिल्यांदा देवपूजा करणं, नंतर चहा आणि स्वयंपाकाचाही असतोच डेलीचाही आपलं काम. आणि मी इकडे बघा सगळी देवं पण मी स्वच्छ धुवून वगैरे घेतली. आणि हे उतरंड आहेत ना, मी फक्त पौर्णिमेला वगैरे ते सगळं धान्य वगैरे काढून ते बदलून वगैरे मी भरून ठेवत असते. आणि इकडे बघा मी याच्यामध्ये आंब्याचे डहाळे वगैरे कलशामध्ये आंब्याचे डहाळे वगैरे घालून ठेवलेले आहे. आणि असे स्वच्छ असे तांबे पण मी घासून घेतलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता तांबे एकदम असे चकाचक झालेले आहेत. आणि देवाच्या अशा मूर्त्या पण चकाचक झाल्या आहेत. कारण ना बोरच्या पाण्याने थोडेसे देव असं लगेच काळपट पडतात दुसऱ्या दिवशी वगैरे, म्हणून 2 दिवसाआड मी सगळे देवाची मूर्ती वगैरे घासून घेते. आणि बघा फुले तर किती छान आहेत, आपल्या बागेतले आहेत. असे ताजे ताजे फुले भेटेल ना देवाला, फुलं वाहिल्याशिवाय मला असं देवपूजा केल्याशिवाय अपूर्णच वाटते, म्हणून मी सगळ्या अगोदर ना फुलं वगैरे आणते आणि देवपूजा करून घेते. पहिल्यांदा फुलं तोडून आणूनच मग मी नंतर देवपूजेला सुरुवात करते. आणि इकडे बघा सगळ्या अशा मूर्त्या मी घासून वगैरे घेतल्या आणि व्यवस्थित ते असे मूर्त्या वगैरे ठेवून देते. आणि कासवाच्या आपल्या ह्याच्यामध्ये कासवामध्ये पण पाणी वगैरे ठेवून देते. आणि इकडे बघ सगळ्या अशा मूर्त्या वगैरे ठेवून देते. आणि तिला स्त्री देवतांना ना हळद कुंकू लावलं आणि पुरुष देवतांना मी चंदनाचा टिक्का वगैरे सगळं असं लावून दिलेलं आहे. आणि नंतर बघा मी फुलं वगैरे ते सगळं ठेवून घेतले आणि सगळी अशी फुलं मी एक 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 करून फुलं वाहून घेते. आणि बाहेर कसं एक गणपती असं मोठं असं फोटो आहे, तिथं पण मी पूजा करून घेतली आणि माझी आता फायनली देवपूजा झालेली आहे. आणि मी माझी देवपूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि धूप दीप आरती सगळं झालं आणि आता आम्ही फायनली निघालो आमच्या कुलदैवत खंडोबाला. आणि आज कसं फायनली आता खंडोबाच्या याला निघालेला आहे बाळेला. आमच्या घरापासून ना एक अर्धा तास किंवा लागतो बरं का कुलदैवत आमच्या खंडोबाला जाण्यासाठी. बाळा इथला हा सोलापूरचा आहे बरं का हा खंडोबा, खूप छान आहे बरं का तिथलंही मंदिर. आणि आता आम्ही फायनल आता एंट्री केलेलं आहे मंदिरामध्ये. आणि जास्तीची खूप गर्दी आहे बरं का ह्या महिन्यामध्ये, भरपूर अशी गर्दी असते कारण ह्या महिन्यामध्ये ना याची जत्रा असते आणि चंपाष्टीला तरी भरपूर अशी गर्दी असते आणि परड्या वगैरे भरतात. असं आमचंही कुलदैवत आहे, पण आईनं सगळं एक दिवशी नारळवारी जाऊन अशी पूजा वगैरे करून आणि नैवेद्य वगैरे दाखवून सगळं आईनं ना तसे तळी वगैरे भरून ना तेलाचे असे भरून आलेले आहेत. आम्ही आता मग मी आणि आहो आणि शौर्य आम्ही तिघं राहिलो होतो मंदिरला जाण्याचं आणि दर्शन घ्यायचं. आम्ही आज फायनली आणि आता दर्शन घ्यायला आलो. आणि बघा तुम्ही पाहू शकता बघा ऐनवेळी पण अशी गर्दी असते बरं का ह्या महिन्यामध्ये. आम्ही आता आतमध्ये एंट्री घेतलो आणि देवाची भरपूर गर्दी होती आणि आम्ही तिथं दर्शन वगैरे घेतलो, मुख दर्शन होतं, परत रांगेत उभारूनही दर्शन होतं, कारण ह्या महिन्यामध्ये भरपूर गर्दी असते आणि ऐनवेळी ना तेवढी काही गर्दी नसते ह्या महिन्यामध्ये. म्हणजे ते पण नागदिवे बनवले जातात आणि मुटके पण बनवले जातात, खरंच पुरणाचे 5 दिवे पण बनवले जातात. आणि ह्या महिन्यामध्ये ना आम्ही म्हणजे कुलदैवत खंडोबासाठी ना नैवेद्य बनवलं जातं, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत बनवलं जातं बरं का. आणि वांग्याच्या भरितामध्ये ना असे कांद्याची पात आणि लसूण वगैरे घालून, लसणाची पात वगैरे घालून ना खूप छान अशी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य असतो. तसंच सोबत दही भात आणि लिंबू याचाही भात दाखवायचा असतो. खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. खूप छान आहे बरं का हे खंडोबाचा परिसर आणि खंडोबाही. आणि भयंकर अशी भरपूर भरपूर गर्दी असते. आम्ही सकाळी 9 वाजता आल्यामुळे थोडीच गर्दी आहे, कारण भरपूर थंडी वाढलेली आहे बरं का. आणि सकाळी कसं लोक असं जास्तीच थंडी असल्यामुळे जास्तीची अशी गर्दी वाटत नाही, तरी पण खूप छान वाटतं बरं का, असं प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये आल्यानंतर. मग आरती वगैरे आम्ही आरती पण चाललेली, मग आरती पण आम्ही आरतीला पण थांबलो आणि 9 वाजता पण एकदा आरती पण करतात आणि सकाळी पण आरती झाली असते. आणि इथून पहा इकडे बघा असं इकडे उंबराचं झाड आहे पाठीमागच्या माझ्या साईडला, तिथंही असं पूजा वगैरे करून म्हणजे नवीन नवरी वगैरे बसलेले आहेत. आणि इकडे साईडला असे परड्या वगैरे घेऊन ना सगळे स्त्रिया असं बसलेले आहेत, तिथं परडी वगैरे भरतात, पीठ वगैरे आणि तेल वगैरे असं घालून ना सगळे असे बायका परडी वगैरे भरतात. आणि खूप छान आहे बरं का इथलं निसर्गरम्य वातावरण. आणि इकडे शौर्य आणि आहो उभारलेले आहेत. मी थोडंसं शूट करते म्हणल्यानंतर ते तिथं थांबलेलं आहे थोडं विश्रांतीसाठी. म्हणजे तिथं आम्ही ना दर्शन घेऊन ना नेहमी तिथंच त्या झाडाखाली बसत असतो बरं का. आणि तुम्ही पाहू शकता बाई एकदम असं ना मंदिर असं पिवळे पिवळं पिवळे पिवळं पिवळे पिवळं झालेलं आहे, असं मस्त असं झालेलं आहे बरं का. आणि इथं आलं ना हळदीशिवाय म्हणजे भंडाऱ्याशिवाय असं खंडोबाच वाटत नाही, सगळीकडे हळदच हळद आहे. खूप छान वाटलं बरं का मला ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि खरंच असं तुम्ही पण नक्की जावा कुठंही तुमच्या जवळ आसपास असं खंडोबाचं मंदिर असलं ना. आणि इकडे बघा साईड इतकी गर्दी जमलेली आहे. सकाळी आम्ही यायच्या आधी तेवढी काही गर्दी नव्हती. आम्ही आल्यानंतर बघा एवढी गर्दी वाढलेली आहे की विचारायची सोय नाही. मग नंतर रांगेत उभं राहावं लागलं. आम्ही आता फायनली निघालो. आम्ही आता बाहेरची एंट्री घेतलो आणि आम्हाला अजून जायचं होतं बरं का, म्हणजे बेलाटीला जायचं होतं बाळूमामाच्या दर्शनासाठी. मग आम्ही नंतर मग तिथून बाळा इथूनच मग नंतर आम्ही बेलाटीला निघालो. आणि साईडला बघा तळ आहे, खूप छान आहे बरं का तळ. आणि रोड टचच आहे बरं का. आणि खूप अशी थंडगार हवा येत होती, म्हणजे थंडी म्हणजे सगळ्यात म्हणजे सकाळीच एवढी थंडी आणि तेवढ्यात हे तळ आणि तळामुळं तर एकदम असं गारठा सुटला होता. आणि साईडला बघा असे पवनचक्की वगैरे ना रोडच्या साईडला असतात. आणि आता खूप छान म्हणजे असं इकडचं म्हणजे रोड कसा एकदम टॉपोटॉप असं रोड आहे. आम्ही एक 10-15 मिनटामध्ये ना बेलाटीला पोचलो. आम्ही आता आलेलो आहे फायनली बाळूमामाच्या दर्शनासाठी. आणि इतकी काय तेवढी गर्दी नव्हती बरं का आज. आणि दर रविवारी जेवण असतं, मग कसं प्रसादासाठी खूप खरंच खूप छान आहे बरं का इथं मंदिर हे पण. मी आणि शौर्य आता निघालेलो आहे बघा मंदिरात म्हणजे दर्शन घेण्यासाठी बाळूमामाच्या. खूप मोठं मंदिर बांधलेलं आहे. अगोदर फक्त ना थोडं छोटंच मंदिर होतं, आता खूप मोठं असं मंदिर बांधलेलं आहे. आणि दर रविवारी भयंकर गर्दी असते आणि आमोशालाही गर्दी असते. आणि खरंच खूप छान. आणि इथले डेकोरेट पण आता मागं काही थोडेसे थोड्याच मूर्त्या होत्या आणि आता सगळं वेगवेगळं असं मंदिर म्हणजे मूर्त्या वगैरे बनवून ठेवलेल्या आहेत. खरंच खूप छान वाटलं बरं का. आणि इथं पालखी आहे बघा बाळूमामाची. आणि इथं पहिल्यांदा पालखीला नमस्कार वगैरे केलो. आणि पुढं म्हणजे बाळूमामाच्या अशा दोन मेंढ्या आहेत, तिथंही आम्ही दर्शन केलं. आणि शौर्य बघा हे काय आहे त्याचं विचारणं चालू आहे. आणि तिथंही मग आम्ही दर्शन घेतलो. आणि पुढे म्हणजे बाळूमामाचं तिथंही पादुकाला म्हणजे साईडनंच एंट्री आहे, काय पादुकाला तिथे एंट्री नाही, म्हणजे लांबूनच त्याला दर्शन घ्यायचं आहे. आम्ही तिथं दर्शन वगैरे घेतलो. खूप छान आहे बरं का हे मंदिर पण. आणि बघा इथे पण भंडाराशिवाय असं काहीच नाही बरं का. बाळूमामालाही भंडाराचाच प्रसाद आहे, म्हणजे आपल्या कपाळाला टिका लावण्यासाठी. आणि इकडे बघा हा नवीन बनवलेला आहे बरं का. कुठल्याही मंदिरात जावं असं एकदम वातावरण असं प्रसन्न वाटतं आणि मनालाही आपल्याला खूप छान वाटतं बरं का. असं मंदिरामध्ये वगैरे आल्यानंतर मला तरी प्रसन्न प्रसन्न वाटतं. असं डेली दररोज यावं असं वाटतं बरं का. असं मंदिराला असं दर्शन घेण्यासाठी ना असं खूप छान वाटतं बरं का. इकडे असे सगळ्या अशा मूर्त्या आहेत आणि मी सगळीकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलो. आणि दर्शन झाल्यानंतर नाही तर महाप्रसाद वगैरे असतो या बाळूमामाच्या मंदिरामध्ये. आणि तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलो. आणि महाप्रसादाला काही जास्तीची एवढी गर्दी नव्हती, मग रांगेत काही उभं लावलं नाही. पण दर रविवारी असं रांगेत उभं राहून जेवण वगैरे असतं बरं का. आणि अमावस्येला पण भरपूर अशी गर्दी असते. आम्ही नंतर जेवायला वगैरे बसलो, भात, शिरा, आमटी आणि असं प्रसादाचा शिरा वगैरे दिलेला होता. आणि आम्ही सगळं जेवण वगैरे करून घेतलो. बाळूमामाचं आणि खंडोबाचं दर्शन खूप छान झालं आणि मनालाही खूप प्रसन्न वाटलं बरं का. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.